नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आले होते मी शेतामध्ये. तर शेतात आपण शेवगा लागवड केलेला आहे आणि उडीद आणि मूग पण लागवड केलेलं आहे. तर आज आले होते मी शेतामध्ये बघायला. तर मी तुम्हाला आता समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. खूप छान असं हिरवगार शेत झालेलं आहे. तर चला मग, तर बघा इकडे समोर दिनेशच्या पप्पांनी शेळ्या सोडलेल्या आहेत आणि शेळ्या तिकडे मस्त चारा खात आहेत. आणि बघू शकता तुम्ही किती हिरवगार रान झालेलं आहे, मस्त एकच नंबर रान झालेलं आहे. आणि बघा इकडे आपण आता शेवगा लागवड केलेला आहे आणि उडीद पण लागवड केलेला आहे. तर तुम्हाला मी दाखवते आता. तर हा आहे उडीद आणि या उडीदमध्ये मी शेवगा लागवड केलेला आहे आंतरपीक म्हणून. तर बघा छान असं रोप तयार झालेलं आहे मस्त. आता कुठे कुठे शेवगा दिसतोय आणि अजून काही भा ठिकाणी शेवगा अजून उतरलेला नाही आहे. आणि उडीद पण छान असा उतरलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यामध्ये बघा शेवगा शेवगा अजून चांगला दिसत नाही आहे कारण तो अजून खूप लहान आहे, पण आता कुठे कुठे दिसायला सुरुवात झालेली आहे. तर आज मी सहज शेतात आली होती, म्हटलं चला आपण शेवगा लागवड केलेला आहे, उतरला का तो बघू. तर शेवगा उतरल्यावर खूप छान वाटते मस्त. आणि उडीदसुद्धा छान उतरलेला आहे, हिरवागार झालेला आहे मस्त उडीद पण. पण आता आमच्याकडे आठ दिवसापासून काही एवढा खास पाऊस नाही आहे, नॉर्मलच पाऊस सुरू आहे. तर बघा अशा प्रकारे सगळं रान मस्त हिरवगार झालेलं आहे. आणि मी इकडे आली होती शेतावर फेरफटका मारायला. चला म्हटलं आज बघून येऊ शेतामध्ये काय चाल, कसं आहे काय आहे. आणि इकडे शेळ्या पण छान अशा चारा खात आहेत. आणि आज वातावरण काय एवढा खास नाही आहे, ढगाळ वातावरण कमी आहे आज आणि पावसाची काही शक्यता नाही आहे. तर आजचा ब्लॉग वेगळा बनवला मी आज. आज काही रेसिपी वगैरे टाकली नाही, म्हटलं चला आज शेतावरचा व्हिडिओ बनवून टाकू, आज आपण शेअर करू. तर इकडे मी बियाणं पण घेऊन आलेली होती भेंडीचं, गवारचं ते लागवड करण्यासाठी, पण आज काही पाऊस वाटत नाही म्हणून आज काही मी लागवड करणार नाही. आणि समोर नारळाचं झाड बघा किती छान झालेलं आहे मस्त. पपई पण छान झालेली, हिरवीगार झालेली आहे मस्त. शेतातला लुक बघू शकता तुम्ही, एकच नंबर झालेला आहे. ज्यावेळेस आपला पापड उद्योग सुरू होतो त्यावेळेस शेत एकदम असं झाडं वगैरे सुकलेले दिसतात, पण आता बघा पाऊसमुळे मस्त हिरवागार झालेलं आहे. आणि पपई बघा छान पिकलेले आहेत झाडावरती नॉर्मल. आणि मी इकडे शेजारी समोर बघा गवती चहाचं बेट लावलेलं आहे, खूप मोठं बेट झालेलं आहे.
तर बघू शकता तुम्ही, खूप छान बेट झालेलं आहे मस्त. हे उन्हाळ्यामध्ये सुकून गेलं होतं, पण आता पाऊस पडल्यामुळे आता पूर्ण हिरवं झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, आजूबाजूला काही ठिकाणी सुकवून गेलेलं होतं ते. तर आजचा अशा प्रकारे नियोजन सुरू होतं आज आमचं शेतात शेतावरचं. आणि बघा माझ्या मागे तुतीचं झाड आणि नारळाचं झाड पण आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर वातावरण आहे शेतामध्ये आणि शेतामध्ये आल्यावर खूप बरं वाटतं. आणि आज बघा घरी पण काही एवढं खास करमत नव्हतं, म्हटलं चला आज आपण शेतावर चक्कर मारून येऊ. आणि आज मी आणि दिनेश अप्पा आम्ही दोनच जण आलेलो आहेत. आणि इकडे बघा मी वांग्याचं रोप लावलेलं होतं. तर तो काही व्हिडिओ वगैरे केला नव्हता मी त्या दिवशी. त्या दिवशी पाऊस होता आणि मग मला काही व्हिडिओ करता करता आला नाही. पण छान अशा काड्या पण त्या हिरव्यागार झाल्या वांग्याच्या. आणि इकडे समोर मिरची लागवड केलेली आहे मी, तुम्हाला ते पण दाखवते. मिरचीचं पण रोप लावलेलं आहे, वांग्याचं लावलेलं आहे, परत भेंडी गवार असं लागवड करणारी मी पाऊस पावसाळ्यात, कारण आपल्याला घरपुरता भाजीपाला होऊन जातो. तर इकडे सुद्धा उडीद छान असा उगलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.